शिक्षक पदभरतीची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, काल लोकप Lokmat वृत्तपत्रामध्ये तीस हजार शिक्षक भरतीची हवेतच घोषणा सदर बातमी प्रसिद्ध झाली. सदर बातमीचे सविस्तर विश्लेषण आजच्या व्हिडिओद्वारे पाहूया. तत्पूर्वी Lokmat वृत्तपत्राचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो मित्रांनो. बघा, या ठिकाणी तीस हजार शिक्षकांच्या भरतीची घोषणा हवेतच घोषणा, एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांची, भरल्या फक्त अकरा हजार पंच्याऐंशी जागा. राज्यात तीस हजार शिक्षकांची भरती करण्याची घोषणा शिक्षक मंत्री दीपक केसरकर यांनी वर्षभरापूर्वी केली होती. मात्र यातील निम्म्याही जागा आतापर्यंत भरलेल्या नाहीत. त्यामुळे उमेदवारांमध्ये तीव्र ना नाराजी पसरली आहे. जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये राज्यात तीस हजार शिक्षकांची भरती करण्याची घोषणा केल्यानंतर शालेय शिक्षण विभागामार्फत पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवली गेली. एकवीस हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. त्यात मुलाखतीशिवाय सोळा हजार सातशे एकोणावीस व मुलाखतीसह चार हजार आठशे एकाहत्तर पदांचा समावेश होता. त्यातील मुलाखतीशिवाय भरावयाच्या जागांपैकी अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची गुणवत्ता यादी घोषणेनंतर जवळपास एका वर्षाने म्हणजे पंचवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करून या शिक्षकांच्या शाळांवर नियुक्ती देखील करण्यात आली. बघा मित्रांनो, शिक्षण मंत्री शिक्षण आयुक्त काय म्हणाले या संदर्भात? या संदर्भात शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी संपर्क केला असता आचारसंहितेमुळे त्यांनी प्रतिक्रिया देण्यास असमर्थता दर्शवली. शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे साहेब यांनी मोबाईलवर संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॉल डायव्हर्ट केलेले होते असं या ठिकाणी दिलेलं आहे. आचारसंहितेचा अडसर आला का? मुलाखतीशिवाय केलेल्या या पदांच्या भरतीनंतर मुलाखतीच्या भरती प्रक्रियेसंदर्भात प्रचलित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही करण्यात येणार होती. मात्र मार्चमध्ये लोकसभेची आचारसंहिता लागू झाली आणि शिक्षक भरती ठप्प झाली. आचारसंहितेचा मुदत संपल्यानंतर उर्वरित पदांची भरती करण्याची घोषणा शिक्षण विभागाने मागील महिन्यात केली होती. लोकसभेची आचारसंहिता तर संपली, मात्र राज्यात विधान परिषदेचा शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू आहे. आधीच जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये शिक्षक भरती जाहीर करूनही शिक्षण विभागाने ती जलद गतीने पूर्ण केली नाही. त्यानंतर आचारसंहितेच्या कचाट्यात ही भरती अडकल्याने शिक्षक भरतीसाठी इच्छुक असलेले लाखो उमेदवार निराशेच्या गर्तीत गेले आहेत. सर्वप्रथम लोकमताचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो मित्रांनो. आपल्या या ठिकाणी कुठेतरी वाचा फोडण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. खरोखर आचारसंहितामध्ये सदर शिक्षक भरती अडकली असली तरी आता शिक्षक पदवीधर निवडणुकानंतर ही भरती लवकरात लवकर आणि पूर्ण तीस हजार पदांची करण्यात यावी असंच मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व मित्रांसाठी भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.